BB cream आणि CC cream या दोन्हीमध्ये नेमका फरक काय? BB cream वापरायची की CC cream वापरायची आणि आपल्या स्किनसाठी नेमकी कोणती क्रीम योग्य आहे? असे सगळे प्रश्न तुम्हाला नेहमी पडतात ना? मग आज मी काय करणार आहे, आज मी पॉन्ड्स BB cream आणि लॅक्मे CC cream या दोन्ही क्रीम्सचं कंपॅरिझन करणार आहे आणि त्यांची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण जेव्हा केव्हा BB cream किंवा CC क्रीमबद्दल बोलतो तेव्हा नेहमी आपल्या डोळ्यासमोर सर्वात पहिले पॉन्ड्स BB cream आणि लॅक्मेची CC क्रीमच येते, राईट? म्हणूनच हे दोन ब्रँड्स मी निवडलेत. या दोन्ही क्रीम्सची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल, सोबतच तुमच्यासाठी कोणती क्रीम योग्य आहे हे सुद्धा तुम्हाला समजेल. सो येस, रिव्ह्यू किंवा या कंपॅरिझनला लगेचच स्टार्ट करूयात. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की BB cream आणि CC cream म्हणजे काय. तर BB cream म्हणजे ब्युटी बाम किंवा ब्लेमिश बाम आणि CC cream म्हणजे कलर करेक्टर किंवा कॉम्प्लेक्शन करेक्टर. आता BB क्रीमचं कसं असतं ना, याचं कव्हरेज खूप कमी असतं. म्हणजे आपण जेव्हा बेस लावायला जातो, बेस अप्लाय करतो, तेव्हा सर्वात जास्त कव्हरेज जे असतं ते फाउंडेशनचं असतं. त्यानंतर CC क्रीमला थोडंसं मीडियम कव्हरेज असतं, म्हणजे ऑफकोर्स फाउंडेशनपेक्षा कमीच कव्हरेज असतं, पण BB क्रीमच्या तुलनेत CC क्रीमचं कव्हरेज थोडंसं जास्त असतं आणि सर्वात कमी कव्हरेज जे आहे ते BB क्रीमला असतं. BB cream लावल्यावरती ना आपली स्किन जशी आहे तशीच वाटते, फक्त आपल्या स्किनचं थोडंसं बेटर व्हर्जन वाटतं आणि स्किन थोडीशी इवन दिसते. पण तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग असतील किंवा थोडासा काळपटपणा असेल तर ते लपलं जात नाही BB cream लावल्यावरती. आता CC cream जेव्हा आपण लावतो ना तेव्हा CC क्रीमला थोडंसं कव्हरेज जास्त असतं BB क्रीमच्या कम्पॅरेटिव्हली, म्हणूनच याला आपण कलर करेक्टर किंवा कॉम्प्लेक्शन करेक्टर म्हणतो, कारण याने थोड्या प्रमाणात आपल्या चेहऱ्यावरचे डाग आहेत किंवा कुठे काळपटपणा असेल तर ते सुद्धा लपलं जातं. सो BB क्रीमचं कव्हरेज अगदी हलकं असतं, अगदी कमी असतं आणि CC क्रीमचं जे कव्हरेज असतं ते थोडं BB क्रीमपेक्षा जास्त असतं आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डाग किंवा जो काळपटपणा आहे तो लपला जातो. आता या दोन्ही क्रीम्सचा ॲप्लिकेशन कसं आहे ते बघूया. सो मी माझ्या चेहऱ्याच्या उजव्या बाजूला पॉन्ड्सची BB cream लावते आणि माझ्या चेहऱ्याच्या डाव्या बाजूला मी लॅक्मेची CC cream लावते. ऑल्सो दोन्ही क्रीम्सला ब्लेंड करायला मी माझे हातच वापरते, कारण BB cream किंवा CC cream ज्या आहेत त्या हाताने इझिली ब्लेंड होतात. यासाठी तुम्हाला वेगळा ब्युटी ब्लेंडर वापरण्याची गरज नाही आहे. अर्थात ब्युटी ब्लेंडर जर तुम्ही वापरला तर थोडंसं फिनिश जास्त चांगलं येतं, पण हातांनी सुद्धा किंवा बोटांचा वापर करत सुद्धा तुम्ही व्यवस्थित जी क्रीम आहे ती ब्लेंड करू शकता. ऑल्सो BB cream किंवा CC cream वापरून नेमका मेकअप कसा करायचा यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल मेकअपची प्रोसिजरसुद्धा समजेल.
आता या दोन्ही क्रीम्सचं ॲप्लिकेशन करता करता आपण याच्या कव्हरेज आणि शेड रेंजबद्दल सुद्धा बोलूया. सो तुम्ही बघू शकता ज्या साईडला मी पॉन्ड्सची BB cream लावली आहे त्या साईडला जास्त कव्हरेज मिळालं नाही आहे, पण डाव्या बाजूला जिथे मी CC cream लावते आहे तिथे बऱ्यापैकी चांगलं कव्हरेज मिळालं आहे. I am not sure कॅमेरामध्ये तो जो डिफरन्स आहे किंवा तो जो फरक आहे तो व्यवस्थित कॅप्चर होतोय की नाही, पण मला पर्सनली तो फरक जाणवतोय. BB क्रीमची जी साईड असते तिथे जास्त कव्हरेज नाही आहे हे लगेच दिसून येतं, पण CC cream जिथे मी लावली आहे तिथे बऱ्यापैकी कव्हरेज आलं आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जर कुठे डाग असतील, काळपटपणा असेल किंवा तुम्हाला जर डार्क सर्कल्स असतील तर तुम्ही लॅक्मेची CC cream नक्कीच वापरू शकता. पण जर तुम्हाला जास्त कव्हरेज नकोय, तुम्हाला फक्त तुमची स्किन थोडीशी इवन दिसावी आणि ब्राईट दिसावी असं वाटत असेल तर मग तुम्ही पॉन्ड्सची BB cream वापरू शकता आणि रोजच्या रोज या दोन्ही क्रीम्स वापरता येतात. बरं, आता कव्हरेज नंतर या दोन्हीच्या शेड रेंजबद्दल बोलायला गेलं तर पॉन्ड्सची जी BB cream आहे त्यामध्ये फक्त 2 शेड्स अवेलेबल आहेत, आयव्हरी आणि नॅचरल. माझा जो शेड आहे तो 02 नॅचरल आहे. आयव्हरी जो शेड आहे तो खूप जास्त व्हाईट आहे, सो एकदम फेअर स्किन असणाऱ्यांसाठी आयव्हरी हा जो शेड आहे तो आहे. आणि तुमचा जर स्किन टोन घवाळ असेल किंवा मीडियम लाईट असेल किंवा मग डस्की स्किन टोन असेल तर तुम्ही दुसरा जो शेड आहे नॅचरल तो वापरू शकता. पण नॅचरल हा जो शेड आहे तो सुद्धा बऱ्यापैकी लाईट आहे, त्यामुळे एकदम डस्की किंवा रिच स्किन टोनसाठी पॉन्ड्स BB क्रीममध्ये शेड्स नाही आहेत. लॅक्मे CC क्रीमबद्दल बोलायला गेले तर यामध्ये टोटल 6 शेड्स अवेलेबल आहेत. तुम्हाला माहिती असेल आधी यामध्ये 4च शेड्स अवेलेबल होते, पण आता पुन्हा त्यांनी 2 अजून शेड्स यामध्ये ॲड केलेत. सो आधीचे जे 4 शेड्स आहेत ना ते आहेत बेज, हनी, ब्रॉन्झ आणि आल्मंड, आणि आत्ताच्या 2 शेड्सची नावं आहेत फ्रॅपे आणि कॅरमल. ज्यांचा स्किन टोन फेअर आहे त्यांच्यासाठी बेज, हनी आणि कॅरमल हे 3 शेड्स आहेत. ज्यांचा स्किन टोन गव्हाळ म्हणजे व्हिटिश आहे किंवा मीडियम फेअर आहे त्यांच्यासाठी ब्रॉन्झ हा शेड उत्तम ठरतो, आणि ज्यांचा स्किन टोन डस्की आहे, रिच आहे त्यांच्यासाठी आल्मंड हा शेड परफेक्ट आहे. एकदमच जास्त डस्की स्किन टोनसाठी यामध्ये सुद्धा शेड रेंज अवेलेबल नाही आहे. लॅक्मे CC क्रीमच्या शेड रेंजला पॉन्ड्स BB क्रीमसोबत जर आपण कम्पेअर केलं तर अर्थात लॅक्मेची जी शेड रेंज आहे ती जास्त आहे, पण तसं बघायला गेलं तर आपल्याकडे स्किन टोन्सची खूप जास्त व्हरायटी आहे, त्यामुळे दोन्हीचे शेड रेंज जी आहे ती इनफ नाही आहे. दोन्ही ब्रँड्सने अजून जास्त शेड्स इंट्रोड्यूस करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता स्किन टाईपनुसार कोणती क्रीम निवडायला हवी हे आपण जाणून घेऊयात. लॅक्मेची जी CC cream आहे ती थोडीशी ड्राय साईडला आहे, त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही लॅक्मे CC cream वापरा. पॉन्ड्सची जी BB cream आहे ती ड्राय स्किन असणाऱ्यांसाठी बेस्ट ठरते, आणि तुमची जर नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही दोन्ही क्रीम्सपैकी कोणतीही क्रीम वापरू शकता. अशा पद्धतीने आज आपण पॉन्ड्स BB cream आणि लॅक्मे CC क्रीमचं कंपॅरिझन केलं आहे आणि त्यांचा रिव्ह्यू आपण बघितला आहे. तुम्ही या दोन्ही क्रीम्समधली कोणती क्रीम वापरता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा रिव्ह्यू किंवा आजचं हे कंपॅरिझन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या प्रोडक्ट्सचे रिव्ह्यूज तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा मला नक्की सांगा.
सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.